नमस्कार. आज आपण SheikhMohammad यांच्या काही निवडक ओव्यांवर जरा सखोल चर्चा करणार आहोत.
हो, त्यांच्या पवनविजय, निष्कलंकप्रबोध आणि ज्ञानसागर या ग्रंथांमधून.
आपल्याकडे या ओव्या आणि त्यांचं काही विश्लेषण आहे. बघूया यात काय काय दडलंय.
हा, मला वाटतं इथे आपल्याला भक्ती, ज्ञान आणि सामाजिक एकात्मता यांचा एक खूप सुंदर संगम दिसेल.
आणि त्यांचे विचार कालातीत वाटतात, नाही का?
अगदी, ते आजही तितकेच लागू पडतात.
चला तर मग सुरुवात करूया पवन विजयपासून. पहिलीच ओवी आहे हनुमानावर. रामदूत पवनसूत बलदायक वीर.
भक्तिभाव ओतप्रोत परंपरास अधीर.
इथे हनुमान फक्त दूत नाहीयेत, ते सत्याचे संदेशवाहक वाटतात.
बरोबर. आणि त्यांचं जे बल आहे ना, ते फक्त शारीरिक नाहीये.
हो, ते आत्मबल आणि समर्पण आहे असं वाटतं. भक्तिमार्गाचं महत्त्व इथे दिसतंय.
अगदी. आणि याच ग्रंथातली सहावी ओवी बघा. वाऱ्यासवे धावतो पण शांत अंतरी.
हनुमंता उभा करतो आत्मतेजाची माणसरी.
म्हणजे बाहेर काम करतानाही आतून शांत कसं राहायचं हे हनुमानाच्या उदाहरणातून दिसतं. परफेक्ट. हनुमान म्हणजे केवळ शक्ती नाही, तर स्थिर प्रज्ञा आणि काय म्हणतात त्याला, निष्काम कर्म याचंही प्रतीक आहेत.
खरंय, बाहेर कितीही धावपळ असली तरी आत शांत राहणं हे खूप महत्वाचं आहे. आता निष्कलंक प्रबोधकडे जाऊया. यातली दुसरी ओवी तर अजूनच वेगळा विचार मांडते. जो दिसे तो नाही.
जो न दिसे तो पहावा, निर्गुणाचा निशब्द ठाव, अंतःकरणी लावावा.
म्हणजे जे दिसतंय ते खरं नाही. हे कसं काय? आपल्या रोजच्या अनुभवाच्या तर हे उलटं आहे.
बरोबर. इथेच SheikhMohammad आपल्याला जरा थांबायला लावतात. बाह्य जग कसं नश्वर आहे आणि आतलं जे अदृश्य सत्य आहे, म्हणजे आत्मा, ते कसं महत्वाचं आहे हे ते सांगतात.
अच्छा, निर्गुण ब्रह्माची निःशब्द अनुभूती म्हणजे शब्दांच्या पलीकडची गोष्ट.
अगदी. ही थेट अद्वैत वेदांताची शिकवण आहे. आतूनच शोध घ्यावा लागतो.
आणि याच संदर्भातली पाचवी ओवी पण, गुरु मरे शिष्य मरे, मरे हे जग सारे.
न मरे तो आत्मराम, जाण तोच सगुण पार.
म्हणजे सगळं काही नाशवंत आहे, फक्त आत्माच टिकतो. पण सगुणपार म्हणजे नेमकं काय? तो निर्गुणापेक्षा वेगळा आहे का?
चांगला प्रश्न आहे. सगुण पार म्हणजे सगुणाच्या पलीकडचा, पण तरीही ज्याचं अस्तित्व जाणवतं असा. तो निर्गुण ब्रह्माचाच एक पेहलू म्हणता येईल, जो अनुभवाला येतो.
अच्छा.
इथे सांख्य आणि अद्वैत दोन्ही विचारांचा प्रभाव दिसतो. जे टिकणार आहे ते रूप आणि गुणांच्या पलीकडचं आहे, असं त्यांना म्हणायचंय.
समजलं.
आता तिसरा ग्रंथ ज्ञानसागर. यातली तिसरी ओवी, सगळ्या धर्मांचा सार एकच जीव, जातीभेद विसरून पाहतो आत्मरूप शिव.
हो, इथे तर अगदी स्पष्ट संदेश आहे सामाजिक समतेचा.
आणि खूप थेट आहे.
हो ना, म्हणजे आत्मज्ञान आणि प्रेम हेच सगळ्या धर्मांचं मूळ आहे हे सांगतानाच ते म्हणतात की जातीभेद विसरून टाका. प्रत्येक माणसात तोच ईश्वर, तोच शिव पहा.
ही तर वसुधैव कुटुंबकमचीच भावना झाली.
अगदी. सामाजिक आणि आध्यात्मिक विचार इथे कसे एकत्र येतात हे दिसतंय. ते फक्त तत्वज्ञान नाही सांगत आहेत, तर एक जगण्याचा मार्ग दाखवत आहेत.
ती वैराग्याकडे झुकणारी वाटते, म्हणजे कशातच गुंतू नका असं.
पण इथे वैराग्य म्हणजे जगापासून पळून जाणं नव्हे.
मग?
तर आसक्ती सोडणं. म्हणजे कशावरच आपली कायमची मालकी नसते किंवा आपण कशाशीच कायमचे बांधलेले नसतो, हे सत्य जेव्हा कळतं तेव्हा खरी मुक्ती मिळते.
अच्छा, म्हणजे मानसिक किंवा आध्यात्मिक स्वातंत्र्य.
हो, ती एक आतून मिळणारी मोकळीक आहे.
म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर SheikhMohammad यांच्या ओव्या कशा भक्तीपासून सुरू होऊन ज्ञानाकडे जातात आणि मग वैराग्य आणि समतेवर येऊन थांबतात.
बरोबर. आणि त्यांचा भर सतत आतल्या साधनेवर आहे, बाह्य कर्मकांडांवर नाही.
हो, हे जाणवतंय. त्यांच्या विचारांवर उपनिषद, संत परंपरा आणि थोडा सुफीवादाचाही प्रभाव दिसतो का?
निश्चितच दिसतो. या सगळ्या विचारांचा एक सुंदर मिलाफ त्यांच्या लेखनात आहे आणि ते आपल्याला सतत आठवण करून देतात की खरी शांती, खरं समाधान बाहेर नाहीये.
ते आपल्या आतच आहे.
अगदी, ते आपल्या अंतरंगातच शोधावं लागतं.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय घेऊन जायचं? कदाचित हेच की आपण नेहमी बाहेर उत्तरं शोधत राहतो.
पण खरा खजिना आतच असतो.
हो, तो आत्मज्ञानाचा आणि प्रेमाचा खजिना.
बरोबर. आणि सर्वांबद्दलच्या एकत्वाच्या भावनेचा. हीच त्यांची मुख्य शिकवण आहे असं मला वाटतं.
जाता जाता एक विचार येतोय मनात. आजच्या काळात जेव्हा आपलं सगळं लक्ष बाहेरच्या गोष्टींवर, यशावर, दिखाव्यावर आणि भेदाभेदांवर असतं, तेव्हा SheikhMohammad यांचा हा आत पाहण्याचा, अंतर्मुख होण्याचा आणि सगळ्यांमध्ये एकच तत्व पाहण्याचा संदेश किती महत्वाचा ठरतो, नाही का?
अगदी. यावर प्रत्येकाने नक्कीच विचार करायला हवा.